नमस्कार माऊली.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही एक राज डेअरी फार्म मध्ये एक अकरा गाय उपलब्ध झालेल्या आहे. आणि जी गाय तुम्ही पहिल्यांदा जी गाय बघू राहिले, आता ही गाय आहे ना तिसऱ्या वेताला गाय आहे. तर हिची दुधाची कॅपॅसिटी एक तीस ते पस्तीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी तुम्ही बघू शकता, तिचं बघू शकता बा शेतकरी बांधवांनो, हिची कम से कम तीस लिटरची कॅपॅसिटी बघू, तीस ते पस्तीस लिटर पर्यंत.
किती दात आहे माऊली ती?
ही दाताला सहा दात पाडून उगलेल्या कुण्या आहे तिच्या तिसऱ्यामध्ये बघू शकतात. आणि ही जे बोर्ड बघू शकता तुम्ही, पहिलं कारवडे दोन दात आहे. हिची दूध देण्याची क्षमता एक बावीस ते चोवीस लिटर पर्यंत बघू शकता तुम्ही पहिल्याच झोप्यामध्ये. हे बी पुढे बघू शकता तुम्ही, दोन दात वासरू हे बी, हिची बी कॅपॅसिटी एक बावीस ते चोवीस लिटर पर्यंत बघू.
ही किती दात आहे माऊली?
ही दोन दात आहे आणि तिच्या पुढली बी दोन दात आहे. आणि पुढे बघू शकता ती सहा दातावर सहा दात आहे, वीस ते पंचवीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता बघू शकता तुम्ही. हे बी बघू शकता तुम्ही, हिची बी कॅपॅसिटी पंचवीस लिटर पर्यंत आहे आणि ही बी दाताला सहा दात आहे. अशा टॉप टॉपच्या गा- गाया आपल्या राज डेअरी फार्म मध्ये बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटी मध्ये येले. आणि पुढे बघू शकता तुम्ही, ही बी जी आता का दुसऱ्यामध्ये ही बी गाय, हिची बी कॅपॅसिटी एक वीस लिटरच्या पुढे बघू शकता तुम्ही एकदम. आणि पुढे बघू शकता तुम्ही, ही बी गाय एक वीस ते पंचवीस लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे बघू शकता तुम्ही. हे बी बघा पुढे बघू शकता शेतकरी बांधवांनो, ही बी गाय तीस ते पस्तीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता बघू शकता. या गाय सगळ्या म्हणजे कच्च्या आहे, एक साधारण एक दहा ते पंधरा दिवसाच्या कच्च्या. पुढे बघू शकता तुम्ही, ही बी जी गाय आहे हिची बी कॅपॅसिटी एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत बघू शकता तुम्ही. पुढे बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो, बघा ही बी गाय एक तीस लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी बघू शकता तुम्ही. अशा टॉप टॉपच्या आपल्या राज डेअरी फार्म मध्ये गाय उपलब्ध झालेल्या, हे बी बघू शकता तुम्ही. तिसऱ्यामध्ये हिची बी कॅपॅसिटी एक पंचवीस लिटर पर्यंत बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो.
सगळ्या गाया अकरा आहे का माऊली?
सगळ्या गाय अकरा आहे शेतकरी बांधवांनो. विशेष म्हणजे राज डेअरी फार्म मध्ये ज्या राज डेअरी फार्म मध्ये ज्या गाय येईल एकदम टॉपच्या क्वालिटीच्या गाय येईल, सगळ्या पंचवीस ते तीस वीस वीस ला लिटर पासून तर डायरेक्ट तीस ते पस्तीस लिटर पर्यंत गाय राज डेअरी फार्म मध्ये उपलब्ध झालेल्या आहे.
तर
बघू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही, एकदम अशा क्वालिटी मध्ये
सगळ्या गाया टॉप क्वालिटी मध्ये आहे एकदम.
सगळ्या गाय एकदम टॉप क्वालिटी मध्ये आहे. बघू शकता तुम्ही राज डेअरी फार्म मध्ये एकदम टॉपच्या अशा गाय उपलब्ध झालेल्या आहेत शेतकरी बांधवांनो. बघू शकता अशा अशा भरपूर गाय अशा आपल्या राज डेअरी फार्म मध्ये.
तर माऊली, शेतकरी बांधव तुमच्याकडे आले राज डेअरी फार्म मध्ये तर किती गाया भेटन त्यांना बघायला?
शेतकरी बांधव जर राज डेअरी फार्म मध्ये आले, हे जो युट्यूबच्या माध्यमातून बघून शेतकरी जर राज डेअरी फार्मचे जे गोठ्यावरच्या ज्या गाय आहे अशा तुम्हाला राज डेअरी फार्म मध्ये कमसे कम अशा टॉपच्या गाय बघायच्या असेल शेतकरी बांधव तर कमसे कम तुम्हाला एक चाळीस ते पन्नास गाय अशा टॉपच्या राज डेअरी फार्म मध्ये बघायला भेटू शकतात शेतकरी बांधवांनो.
तर माऊली, शेतकरी बांधव अंगा साड्याच्या बोलीमध्ये गाय भेटन ना?
शेतकरी बांधवांना अंगा सडाच्या बोलीमध्ये गाय भेटन आणि विशेष म्हणजे असा की राज डेअरी फार्मची पावती भेटन त्यांना. राज डेअरी फार्म मधून जर खरेदी केल्या तुम्ही गोठ्यावर तर तुम्हाला राज डेअरी फार्मची पावती बी भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. तुम्हाला म्हणजे जे काय बोली असेल तर त्या पावतीवर तुम्हाला लिहिल्यात दिली जाईल माऊली. आणि विशेष म्हणजे असा की तुम्ही जे मार्केटमध्ये बी जे गाय तुम्ही घेणार आहे तर मार्केटमध्ये बी पावती असणार, त्याच्यावर बी बोली तुम्हाला लिहून राहणार आहे. तर तशी गोठ्यावर बी बोली आणि पावती तुम्हाला भेटणार. म्हणजे शेतकरी बांधवांना तुम्हाला कोणतीही काळजी करायचं काम नाही की काय की तुम्हाला गोठ्यावर बी पावती भेटणार आहे आणि त्याच्यावर लिहून भेटणार आहे. शेतकरी बांधवांना तुम्ही बघू शकता अशा हर एक भारी भारी क्वालिटीच्या गाय आपल्या अशा राज डेअरी फॉर्म मध्ये शेतकरी बांधवांना येईल. आणि विशेष म्हणजे असा की तुमचं जे वातावरण असेल, आता कसं उन्हाळा चालू झालेला आहे शेतकरी बांधवांनो, जे तुमचं टेम्परेचर असेल त्या टेम्परेचर नुसार बी गाया सहन करू शकता.
हा,
आता ही जी गाय कारवड बघू शकता तुम्ही, हिचं टेम्परेचर सहन करायला शकता एक चाळीस ते बेचाळीस टेम्परेचर ही सहन करू शकते.
म्हणजे माऊली ह्या गाय शंभर टक्के वातावरणामध्ये सूट होणार.
हा, या शंभर टक्के वातावरणामधल्या गाय. आणि विशेष म्हणजे असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं काय असतं की बुवा बाहेरून गाय येतात का? नाही शेतकरी बांधव, या महाराष्ट्रामधल्याच गाय आहे. या जो माल तुम्ही बघता ह्यो लोणी मार्केटचा माल आहे. आणि विशेष म्हणजे असा की ह्यो राज डेअरी फॉर्म मध्ये आता जो आलेला आहे, ह्यो राज डेअरी फॉर्म मध्ये आता
माऊली सगळ्या गाय किती बघायला भेटेल राज डेअरी फार्म मध्ये?
राज डेअरी फॉर्म मध्ये सगळ्या गाय त्यांना पन्नास ते चाळीस अशा टॉप टॉपच्या गाय बघायला भेटणार राज डेअरी फॉर्म मध्ये. विशेष म्हणजे
म्हणजे आपल्या अकरा आणि तुमच्या मित्रांच्या काय असतात का?
हा मित्रांच्या गाया काही असतात. आणि विशेष म्हणजे असं की या अशा राज डेअरी फॉर्म मध्ये आता जे युट्यूबच्या माध्यमातून आपण ते अजून तुम्हाला आपण दाखवणार आहे की ब बरेचशी शेतकऱ्यांच्या ज्या गाया आपण खरेदी करतो राज डेअरी फार्म मध्ये आणतो त्या एकदम दूध आणि क्वालिटीच्याच गाया असतात आणि मध्ये दूध देणाऱ्या गाया असतात. आणि विशेष म्हणजे असा आपण बी देताना शेतकऱ्याला जो माल देणार आहे, जो राज डेअरी फार्म मधून जो जो माल देणार आहे आपण सगळा क्वालिटी आणि एच एफचा माल देणार आहे, दूध देणारा माल राहणार आहे. आज जो राज डेअरी फार्म मध्ये तुम्ही जे खरेदी वेळेस ज्यावेळेस करायला असेल शेतकरी बांधवांनो तर तुम्हाला असा टॉपचा माल येणार राज डेअरी फार्म मध्ये बघायला भेटणार आहे. विशेष म्हणजे असा की दुधाची बी क्वालिटी तुम्हाला एकच नंबर राहणार गायची. बघू शकता तुम्ही या ज्या या जे तुम्ही गाय बघणार आहे आता ही पुढे बघाय बघू राहिले तुम्ही ही राज डेअरी फार्म मध्ये पुरे मापाची गाय, हिची कॅपॅसिटी दूध द्यायची तीस ते पस्तीस लिटर पर्यंत कॅपॅसिटी ही राज डेअरी फार्म मध्येच तुम्हाला भेटू शकतात अशाच गाय माऊलींनो. आणि विशेष म्हणजे असा की बरेचसे शेतकरी म्हणतात की बुवा आम्हाला तुमचा पत्ता कळत नाही, तर पण त्यांना आज पत्ता सांगायचा आहे आपल्याला की आपला श्रीरामपूर तालुका, जिल्हा अहिल्यानगर, राहणार आपण लिपाणी वडगाव माऊलींनो.
श्रीरामपूर मधून किती आहे आपलं गाव?
श्रीरामपूर मधून आपलं लोकेशन फक्त एक पाच किलोमीटर आहे माऊलींनो. आपलं जे राज डेअरी फार्म मध्ये तुम्हाला जर यायचं असेल तर आपलं लोकेशन फक्त पाच किलोमीटर आहे श्रीरामपूर मधून माऊलींनो. आणि विशेष म्हणजे असा की आणि तुम्हाला राज डेअरी फार्म मध्ये खरेदी करायची असेल तर तुम्हाला शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत तुम्हाला राज डेअरी फार्म मध्ये गाया बघायला भेटणार आहे. आणि जर तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला मार्केटला यायचंय तर मार्केट आपलं लोणी मार्केट आहे, महाराष्ट्रामधलं वन नंबर मार्केट आपलं लोणी मार्केट आहे. तिथं आपल्याला मंगळवार बुधवारी माल बघायला भेटणार आहे. ह्यो जो राज डेअरी फार्म मध्ये तुम्ही बघू राहिले तर ह्योच माल तुम्हाला मंगळवारी तिथं आपल्याला लोणी मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे. विशेष म्हणजे असं की की जी खात्री आम्ही जी राज डेअरी फार्मची गोठ्यावर बी देतो ती खात्री तुम्हाला मार्केटमध्ये बी भेटणार आहे, बाजार मार्केटमध्ये.
म्हणजे माऊली तुम्ही जिथं म्हणून तिथं शेतकरी बांधवांना गाय खरेदी करून देतात.
हा, जिडं म्हणून तिला आपण शेतकरी बांधवांना गाय खरेदी करून देणार आहे. विशेष म्हणजे असं आपण एकदम खात्रीशीर माल त्यांना आपण खरेदी करून देणार आहे. असं भारी भारी माल बघण्यासाठी तुम्ही मला लाईक आणि फॉलो करीत राहा शेतकरी बांधवांनो. रामकृष्ण हरी.
तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.